हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा आपला टॉपिक जो आहे किंवा आज आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहे तो खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि खूप वेगळा असा आहे. कारण आपला जो आजचा विषय आहे, तुम्ही थंबनेल तर पाहिलंच असेल, खुर्ची, हो चेअर. चेअर आणि आपला बिझनेस किंवा चेअर ज्या आपण वापरतो आपल्या कार्यस्थळी, ऑफिसेसमध्ये वगैरे, त्याचा खरंच परिणाम आपल्या करिअर होतो का? चेअर आपल्याला खरंच यशस्वी बनवू शकते? तर याच प्रश्नाची उत्तरं आज आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन माहिती, वेगवेगळ्या गोष्टी याबद्दलची जे नॉलेज आहे माझ्याकडं ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते आपल्या या स्तुतीच मराठी कॉर्नर या आपल्या चॅनलवरती. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतचे बेल बटन देखील प्रेस करा. आणि तुम्हाला माझे मी मांडलेले विषय आवडत आहेत, माझे व्हिडिओ आवडत आहेत, तुमचे सहकार्य मला लाभत आहे, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार. आणि स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत अशीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. आज आपण पाहतोय खुर्ची आणि आपला बिझनेस आपण कसा वरती नेऊ शकतो किंवा भाग्य आपले कसं यावरती अवलंबून असतं. आपण आपल्या कार्यस्थळी बसताना बघा, अनेक ठिकाणी आपण पाहिलेलं आहे, मोठमोठे ज्योतिषे किंवा मोठमोठे ऑफिसमधले लोक, तर ही लोकं वेगवेगळ्या रंगाच्या चेअर वापरतात. मोठ्या वगैरे एकदम असतात त्या, टेकण्यासाठी मागची जी साईट आहे ती मोठी असते. तर यामागं काय आहे शास्त्रीय कारण ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. आपण जेव्हा आपल्या ऑफिसमध्ये वगैरे वेगवेगळ्या रंगाची खुर्ची वापरतो त्यावर आपलं भाग्यवृद्धी म्हणजे आपल्या भाग्याची वृद्धी ही अवलंबून असते अशी वास्तुशास्त्रामध्ये मान्यता आहे. आणि ही मान्यता खरंच आपल्या जीवनामध्ये अनेक चमत्कार घडवून आणते. वास्तुशास्त्रानुसार जर बघायला गेलं तर काळ्या रंगाची खुर्ची किंवा काळे कव्हर असलेली खुर्ची कार्यस्थळी आपल्या बिझनेसच्या ठिकाणी तुम्ही अजिबात वापरू नका. यामुळे होतं काय की अचानक काही ना काही बिझनेसमध्ये समस्या उद्भवतात, अचानक लॉसेस वगैरे होतात किंवा अशी काही गोष्ट ज्याची आपण इमेजिन पण म्हणजे ज्याची कल्पना देखील केली नव्हती, त्या गोष्टींचा सामना आपल्याला करावा लागतो. जे चेअर वापरत असतील ब्लॅक कलरच्या किंवा ब्लॅक कुशन असलेल्या, त्यांनी वेळीच सावध व्हा आणि जरूर विचार करा या गोष्टीचा, जे मी गोष्ट तुम्हाला आत्ता सांगितलेली आहे की खरंच आपण ब्लॅक कलरची चेअर जेव्हापासून वापरतोय तेव्हा खरंच आपल्याला असे सामना करावा लागलाय का? तर यामुळे तुम्हाला अचानक उद्भवणाऱ्या संकटांचा सामना करावा लागतो, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे.
तसेच काही जण बघा प्रमोशनसाठी किंवा आपल्याला इन्क्रीमेंट भेटून वरती आपण वरच्या पोस्टवर जावं यासाठी बढतीसाठी खूप मेहनत करतात ऑफिसमध्ये. नोकरदार वर्ग अतिशय परिश्रम घेतात आणि अनेक जण आपले जे इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत त्यांचा काही जणांचा बिझनेस असतो किंवा दुकानं असतात मोठमोठी. तर त्यांनी काय करायचं आहे, जर तुम्हाला आपण केलेल्या कष्टापेक्षा कमी लाभ मिळत आहे, म्हणजे आपण जे कष्ट करतोय त्याची योग्य किंमत मिळत नाहीये असं तुम्हाला वारंवार जर जाणवत असेल तर त्या सगळ्या बिझनेस करणाऱ्या लोकांनी, त्या व्यावसायिकांनी लाल रंगाची खुर्ची बसण्यासाठी वापरायची आहे किंवा लाल रंगाचे कुशन त्यावर कवर असलेली खुर्ची तुम्ही नक्कीच वापरायला सुरुवात करा. तुम्हाला किती चांगला अनुभव येतो तो जरूर मला तुम्ही या कमेंटद्वारे पुन्हा येऊन सांगा, कारण कमेंट अशी एक गोष्ट आहे ज्याद्वारे तुम्ही जे काही बोलताय ते माझ्यापर्यंत पोहोचतं आणि मला मी सांगितलेलं तुमच्यापर्यंत पोहोचून तुम्हाला त्याचा चांगला अनुभव येतोय, त्यामुळे मला देखील छान वाटतं. तसेच अनेक ठिकाणी बघा तुम्ही पिवळ्या कलरची चेअर पाहिली असेल बऱ्याच ठिकाणी. आपण म्हणतो काय पिवळ्या कलरची चेअर आहे बटबटीत, पण पिवळ्या रंगाची जर खुर्ची तुम्ही ठेवली असेल ना तुमच्या ऑफिसमध्ये वगैरे तर अनेक प्रकारे लाभ घडतात बरं का. कारण व्यापार जो आहे आपला किंवा आपला बिझनेस आहे तो ग्रो करण्यासाठी, एका बिझनेसचे अनेक बिझनेस बनण्यासाठी म्हणजे विस्तार होण्यासाठी जर तुम्ही योजना बनवत आहात, विचार करत आहात की माझं एक ऑफिस आहे, एक ब्रांच आहे, आणखी ब्रांचेस व्हाव्या, तर यासाठी तुम्ही पिवळ्या रंगाची चेअर तात्काळ वापरायला सुरू करा. जी कोणतीही चेअर वापरताय ती बंद करा वापरणे आणि पिवळ्या कलरची चेअर तुम्ही घेऊन या. याशिवाय तुम्ही बघता शाळा कॉलेजेसमध्ये प्रिन्सिपल वगैरे पिवळ्या कलरच्या चेअर अलीकडे वापरत आहेत, कारण शिक्षण, अध्यात्म जे काय आहे, प्रिंटिंग, प्रकाशन वगैरे आपण करतो, पेपर्स वगैरे, या संबंधित व्यक्तींनी पिवळ्या कलरच्या खुर्चीचा वापर केला पाहिजे. याचसोबत आपण पांढऱ्या रंगाच्या चेअरचा देखील वापर करू शकतो. पांढरा रंग म्हणजे साहजिकच यशाचा रंग आहे, सफलता मिळवून देणारा आहे, त्यासोबतच शांतता, पवित्रता याचा प्रतीक मानला जातो. त्यामुळेच पांढऱ्या रंगाच्या खुर्चीचा वापर करणे आर्थिक भरभराटीसाठी उपयुक्त ठरते. ज्याप्रमाणे दुधाचे व्यापारी वगैरे किंवा सामाजिक कार्यकर्ते वगैरे असणारे किंवा सामाजिक कार्यात, सांस्कृतिक कार्यात किंवा राजकारणात वगैरे असणाऱ्या व्यक्तींसाठी पांढऱ्या रंगाच्या खुर्चीचा खूप चांगला वापर त्यांच्या करिअरमध्ये आपल्याला दिसून येतो. याशिवाय आपण बघू शकतो की निळ्या रंगाच्या चेअर म्हणजे निळ्या रंगाच्या खुर्च्या म्हणजे फेंट निळा पण असतो, तर त्या रंगाच्या खुर्चीचा वापर अनेक जण करतात, पण तसं करू नका. नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये जर तुम्ही आता तुमच्या ऑफिसमध्ये आहात, निळ्या रंगाच्या चेअर आहे, तर त्यावर कुशन तुम्ही स्वतःहून तुमचं कवर एक घेऊन जावा. ज्या प्रकारे अशा बऱ्याच छान छान कवर मिळतात की मऊ वगैरे असतात, तर ते तुम्ही त्याच्यावरती अंथरू शकता.
कार्यस्थळी आपल्या बाबा नाही आपला बिझनेस आपण जॉब करतोय तर आपल्याकडे अशा कलरची चेअर आहे तर तुम्ही असा वापर करून बघा. काय होतं, निळ्या रंगाच्या चेअरमुळे तीव्र चढ उतारांचा सामना आपल्याला करावा लागतो. खूप म्हणजे तीव्र चढ उतार आपल्या जीवनामध्ये आपल्याला दिसून येतात. निळ्या रंगाची जर खुर्ची असेल तर त्यावर तुम्ही पांढरा किंवा क्रीम रंगाचा जो कुशन मिळेल त्या कुशनचा वापर तुम्ही करावा. पेट्रोल किंवा डिझेल या संबंधित ज्यांचे ऑफिसेस वगैरे असतील बिझनेस, त्यांनी निळी चेअर वापरली तरी चालणार आहे. यासोबत हिरव्या रंगाचा आपण विचार करू शकतो. हिरवा रंग हा सकारात्मक ऊर्जा आपल्याला दर्शवतो, सकारात्मकता खेचून आणतो. यासोबतच आर्थिक उन्नती देखील आपली होते. म्हणूनच बँकिंग क्षेत्रात जे CA वगैरे आहेत किंवा नर्सरी ज्यांची आहे अशा लोकांनी किंवा जाहिरात विभाग वगैरे ज्यांचं काम करतात अशा क्षेत्रातील लोकांनी हिरव्या रंगाच्या चेअरचा वापर जरूर केला पाहिजे. कारण हिरवा रंग सकारात्मक ऊर्जा त्यांना या गोष्टीसाठी वाढवून देते. म्हणूनच हिरव्या रंगाची चेअर तुम्ही जरूर वापरू शकता. प्रत्येक ठिकाणी जर चेअर वेगवेगळ्या असतील तर त्याला कुशन हा एक मार्ग आहे, त्यामुळेच तुम्ही कुशनचा वापर केला तरी काही हरकत नाहीये. याचप्रमाणे ब्राऊन रंगाची चेअर म्हणजे चॉकलेटी फेंट ब्राऊन वगैरे जी चेअर असते त्या खुर्चीचा वापर जर तुम्ही केला तर व्यवसायामध्ये स्थिरता प्राप्त होते, स्थिरता तुम्हाला मिळते व्यवसायामध्ये. विशेष करून प्लंबिंग व्यवसाय ज्यांचा आहे किंवा हार्डवेअरचे मोठे मोठे शॉप्स आहेत त्यांचे, किंवा मग लाकडाचे व्यापारी, लाकडाचे म्हणजे काय तर लाकडी फर्निचर वगैरेचे मोठमोठे शॉप आहेत, त्यांनी ब्राऊन रंगाची चेअर नक्की वापरली पाहिजे. ब्राऊन रंगाच्या चेअरचा वापर केला तर तुम्हाला त्यामध्ये स्थिरता प्राप्त होते अशी शास्त्रामध्ये मान्यता आहे. बऱ्याच इमिटेशन ज्वेलरीज किंवा चैनीच्या वस्तू अशांचे देखील बऱ्याच जणांचे शॉप्स आहेत, तर त्यांनी गुलाबी रंगाच्या खुर्चीचा वापर करावा. गुलाबी रंगाची खुर्ची किंवा ऑरेंज कलरची चेअर त्यांनी जरूर वापरावी. गुलाबी रंगाचे कुशन वापरावे, यामुळे प्रसिद्धी त्यांना प्राप्त होते, प्रतिष्ठा प्राप्त होते. बरेच बघा कलाकार वगैरे असतात मनोरंजन क्षेत्रामध्ये काम करणारे, ते देखील या कलरच्या चेअर वापरू शकतात. आणि अशी भाग्यवृद्धी करून देणारी आणि आपल्या करिअरमध्ये आपल्याला ग्रोथ देणारी, आपल्या बिझनेसला चार चांद लावणारी अशी चेअर, अशी खुर्ची जरूर तुम्ही वापरावी व अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करावा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.